आज मला बायकोची फारच आठवण येऊ लागली. तिचा सोबत घालवलेल्या प्रत्येक प्रेमाचा क्षण मला आठवला होता. तसेच तिच्या त्या आठवणीमुळे आज माझ्या डोळ्यात अश्रू वाहत होते. आणि आता तर तिची मनातून ओढ लागली होती. तिच्यामुळेच मी एक नवीन पुरुष म्हणून जगासमोर ओळखी झाली होती. नाहीतर माझ्या अंगी असलेल्या काही गोष्टी मला सुद्धा माहीत नव्हत्या. आम्ही सोबत घालवलेला वेळ, तसेच ज्यादा रात्रीच्या गोष्टी आणि झोपेच्या अगोदर टेरेसवर जाऊन त्या रात्रीच्या चांदण्याकडे बघून जीवनाच्या अनेक स्वप्न बघणे ते मला आठवू लागले. ती माझी इच्छा नसताना सुद्धा मला रोज सकाळी उठवायची. तसेच मला गरज भासून देत होती की सकाळ झाली आहे. तिचा आवाज सकाळी कानात दळवडला की माझी सकाळ व्हायची. अशा अनेक गोष्टी माझ्या डोळ्यासमोर फिरत होत्या. आणि आता माझे लक्ष फक्त बायकोकडे होते. तेवढ्यातच मला आईने जोरात आवाज देऊन म्हणाली, उठला की नाही? मी डोळे उघडले तर आमचे नवरा बायकोची फोटो समोरच लागली होती. आणि ते बघून असे वाटत होते की जणू ती प्रत्यक्ष फोटोमधून माझ्याकडे लक्ष ठेवत आहे. मित्रांनो, माझे नाव सतीश आहे. मी मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा आहे. चांगले शिक्षण शिकून मी आता नोकरीवर होतो. घरी आई बाबा आणि मी राहतो. आणि मग माझे लग्न झाले आणि बायको बरोबर नवीन आयुष्याची सुरुवात झाली. लग्नानंतर जेव्हा बायको रोज सकाळी आंघोळ करून छान नवीन साडी नेसून माझ्यासमोर यायची तेव्हा मला तर फारच छान वाटत होते. आणि तिच्याकडे बघून असे वाटत होते की सर्वात सुंदर माझी बायकोच आहे. कारण ती पाहायला फारच सुंदर होती आणि त्यात ती हसली की अजूनच सुंदर दिसायची. तिला बघितल्यावर मी आपले सर्व दुःख विसरून जायचो. मला लागलेल्या वाईट अनेक सवयी तिने चांगल्या केल्या होत्या. ती माझ्या आयुष्यात आल्यापासून माझे आयुष्य फार बदलून गेले होते. आणि लग्नाच्या त्या काही वर्षात तिने मला फार बदलण्याचा प्रयत्न केला होता. पण एक दिवस असे झाले की ती मला न सांगता नेहमीसाठी निघून गेली. आणि त्यानंतर तर माझी परिस्थिती पाहण्यासारखी झाली. लग्न झाल्यानंतर आमचा संसार फार चांगला सुरू होता. मी पण बायकोला हवे ते प्रेम देत होतो आणि ती सुद्धा मला फार जीव लावत होती. सुट्टीच्या दिवशी मी तिला नेहमी बाहेर घेऊन जात होतो. तसेच आम्ही सोबत वेळ घालवत होतो. त्या दिवशी तर ती फारच आनंदात दिसायची. असेच आमचे नवरा बायकोचे आनंदाचे दिवस सुरू होते. पण मला लग्नाआधी काही सवय लागल्या होत्या आणि त्या सवय माझ्या अंगी हळूहळू शिरपू लागल्या. त्यात एक होती ती म्हणजे कधी कधी दारू पित होतो, कारण मला कामाचे प्रेशर फारच होते. आणि आम्ही मित्र रात्री मिळून संपल्यानंतर बसायचो आणि घरी मी उशिरा येत होतो. त्यामुळे घरी मी आल्यानंतर कुणाला माहीत सुद्धा होत नव्हते की मी दारू पिऊन आलो आहो म्हणून. त्यामुळे ती मला सवय लागली होती. पण मी नेहमी घेत नव्हतो आणि त्यातल्या त्यात घरचे पण थोडे टेन्शन होते. कर्जाचे डोंगर माझ्या डोक्यावर होते, कारण लग्नाआधीच मी नुकतेच घर बांधण्यासाठी कर्ज घेतले होते.
त्यामुळे हवा तसा पैसा जमा होत नव्हता. आई बाबा पण घरीच राहायचे, कारण ते म्हातारे असल्यामुळे त्यांना तेवढं काम जमत नव्हते. माझी आई रागीट स्वभावाची होती आणि काळानुसार तिचा स्वभाव अजूनच बदलत चालला होता. मी कधी कोणते काम केले नाही तर आई माझ्यावर फार चिडचिड करायची. तसेच बायको सोबत सुद्धा आईचे मला भांडण होताना दिसत होते. पण मी दोघांच्या मधात कधीच बोलत नव्हतो. बायको नेहमी मला सांगायची, तसेच आई सुद्धा मला बायकोबद्दल सांगत होती. पण मला या दोघांच्या मधात पडायचे नव्हते. त्यामुळे मी त्यांना बोलत होतो की तुम्ही भांडण केले आहे, तुम्ही दुरुस्त करा, मला मधात करू नका. पण वेळेनुसार त्यांच्यामध्ये भांडण वाढत चालले होते आणि नेहमी माझ्या कानावर या गोष्टी येऊ लागल्या. मी दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न केला पण ते काही ऐकायला तयार नव्हते. आणि मी जेव्हा आपल्या कामावरून घरी येत होतो तेव्हा मला या गोष्टी ऐकायला मिळायच्या. एक तर माझ्यावर कामाचे टेन्शन अजूनच वाढले होते आणि त्यातल्या त्यात घरच्या त्रासामुळे माझे डोके अजूनच तापत होते. म्हणून कधी कधी मी दारू पिऊन येत होतो आणि दारू पिऊन आल्यानंतर बायको तर अजूनच माझ्यासोबत भांडण करायची. बायकोला माझी दारू पिणे आवडत नव्हते. मला आता प्रश्न पडला होता की काय करावे. मी आईला समजावत होतो पण आई म्हणायची, तू आपल्या बायकोचा ऐकतो. आणि बायकोला समजण्याचा प्रयत्न केला तर बायको म्हणायची, तुम्ही आपल्या आईकडून होत आहे आणि माझी या घरी कोणालाच काळजी नाही, तसेच मला कोणीच समजून घेत नाही. तुम्ही सुद्धा माझ्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि नेहमी माझ्यावर ओरडता. त्यामुळे आता मला प्रश्न पडला की मी कोणाकडे बघून इथे राहावे. आणि बायको रडायला लागायची. मला तिच्याकडे बघून वाईट वाटत होते, पण आता मी काय करू हाच मला प्रश्न पडला होता. आणि वेळेनुसार घरचे वातावरण अजूनच बदलू लागले. एकदा मी घरी आलो तेव्हा घरचे वातावरण थोडे आज शांतच वाटले. आईला बघितले तर आई खोलीत मला रडताना दिसली. तिच्याकडे बघून आज मला वाईट वाटत होते. मी म्हणालो, काय झाले? तर आई म्हणाली, तुझी बायको आज मला फार बोलली, मला नको ते आज तिने बोलले, त्यामुळे मला फार वाईट वाटत आहे. आणि मी तिला चांगले सांगण्याचा प्रयत्न करते तरीसुद्धा ती माझ्याशी नेहमी वेगळ्या शब्दात बोलते. आईच्या गोष्टी ऐकून मला बायकोचा राग आला होता. मी बायकोचा खोलीत गेलो तर बायकोचा चेहरा अजूनच रागाने दिसत होता. मी म्हणालो, काय झाले? तर म्हणाली, तुमच्या आईसोबत भांडण झाले आहे आणि त्या मला आज फारच बोलल्या. तेवढ्यातच आई खोलीत आली आणि म्हणाली, मी काहीच बोलले नाही आणि हिनेच भांडणाची सुरुवात केली.
त्यावरून त्यांच्या दोघांची अजूनच भांडण वाढले. आज भांडण जास्त झाले होते. बायको सुद्धा ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे मी बायकोला समजण्याचा प्रयत्न केला, पण आज तिचा आवाज अजूनच वाढला होता. त्यामुळे मी तिच्या एक कानशिलात दिली. त्यानंतर आईला सुद्धा तिच्या खोलीत घेऊन गेलो. त्या दिवशी जेवण सुद्धा मी केले नाही आणि हॉलच्या सोफ्यावर जाऊन झोपून गेलो. सकाळी उठून तयारी केली आणि ऑफिससाठी निघालो. सकाळी बायको आणि आई दोघे पण शांत होते. ऑफिसमधून घरी आलो तेव्हा बायको मला दिसली नाही. आईला विचारले तर आई म्हणाली माहिती नाही कुठे गेली. बायकोला फोन लावला तर तिने उचलला नाही. काही वेळानंतर मला माझ्या सासऱ्याचा फोन आला. सासरे म्हणाले मुलगी इकडे आली आहे आणि म्हणत होते की नेहमी नेहमी तुमच्याकडे भांडण होतात आणि तुम्ही तिच्यावर हात पण उचलला, त्यामुळे तिला फार वाईट वाटले. मी घडलेल्या गोष्टी सर्व सासऱ्यांना सांगितल्या. बायकोला बोलण्यासाठी म्हणालो तर ते नाही बोलली. काही दिवस असेच निघून गेले, पण आता मला बायकोची फारच आठवण येत होती, कारण ती फारच चांगली होती. तसेच तिच्यामुळेच मला एक अनेक चांगल्या सवय लागल्या होत्या, कारण ती प्रत्येक गोष्टीत मला समजावाची. मी जर कुठली वाईट गोष्ट करत असेल तर त्याला नकार देत होती. त्यामुळे माझ्यात पण बदल झाला होता. एकदा आई सुद्धा म्हणाली, तुझी बायको गेल्यामुळे घर फार एकटे झाले आहे. कारण ती माझ्याशी भांडण सुद्धा करत असली तरी मला नेहमी विचारायची आणि चहा नाश्ता द्यायची. मला पण तिची आठवण येत आहे. आणि काही दिवसानंतर मला सासऱ्याचा फोन आला. सासरे म्हणाले तुम्ही एकदा घरी या आणि काय आहे ते बोलून घ्या. मग मी घरी गेलो. त्यावेळेस बायको कुठेतरी गेली होती. काही वेळानंतर बायको आली. मला बघताच तिच्या डोळ्यात वेगळेच काही दिसून आले. सासरे म्हणाले तुला न्यायला जावई आले आहे. आता बायकोच्या चेहऱ्यावर स्माईल होती. मी तिला म्हणालो घरी चालणार आहे की इथेच थांबणार आहे? तर बायकोने हो म्हणाली. त्यानंतर मी बायकोला घरी घेऊन आलो. येताना बायको म्हणाली मी पण तुमची क्षमा मागते, कारण मी तुम्हाला न सांगता घरी आले. मला त्या दिवशी फारच तुमचा राग आला होता, म्हणून मला काय करावे काही कळत नव्हते. पण त्या दिवसानंतर त्यांच्यात काय बदल झाला माहीत नाही, कारण आता बायको आणि आई फार एकमेकांना समजून घेतात आणि एकमेकांशी चांगल्याने बोलतात. खरं तर त्यांना आता एकमेकांची चुकी कळली आहे आणि त्यांना माहीत झाले होते की घरी एकतरी व्यक्ती नसला तर घराचे वातावरण बदलून जाते. पण आता सर्व सविस्तर सुरू आहे आणि मी सुद्धा दोघांना पण खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.